बैठक घेतली, काय चर्चा झाली?
राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं महाराष्ट्रभर अजित पर्व युवा जोडो अभियानाची सुरुवात केलेली आहे. छत्रपती संभाजीनगर येथून पर्वाला सुरुवात झाली. छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम आणि आज नांदेड, उद्या हिंगोली, परभणी असा करत हा दौरा निघालेला आहे. या युवा जोडो अभियानाच्या माध्यमातून नवीन तरुण पक्ष संघटनेशी जोडणं, नवीन तरुणांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये समाविष्ट करून त्यांना एक राजकीय व्यासपीठ उपलब्ध करून देणे, त्याचबरोबर राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं गावोगावी जाऊन सदस्य नोंदणी अभियान राबवणं आणि युवकांचे मेळावे आयोजित करणं हा उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. या उपक्रमाच्या निमित्तानं प्रत्येक जिल्ह्यात जाऊन मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे हे उपक्रमाचं महत्त्व आणि नवीन तरुणांना त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येण्याचं आव्हान त्या ठिकाणी आम्ही करतोय. बऱ्याच ठिकाणी कॉलेजमधल्या तरुणांशी संवाद साधला, पंजाबराव देशमुख कृषी महाविद्यापीठामध्ये जाऊन तिथं संवाद साधला, बुलढाण्यामधल्या महाविद्यालयामध्ये संवाद साधला, छत्रपती संभाजीनगरमध्ये महाविद्यालयामध्ये संवाद साधला आणि अशा अनेक तरुण आहेत ज्यांना या समाजामध्ये बदल घडवायचा आणि ते तरुण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अजितदादाच्या नेतृत्वात जोडू इच्छित आहेत. आणि या युवा जोडो अभियानाच्या माध्यमातून आज नांदेड शहरात आलेलो आहे. आज नांदेड ग्रामीणची फक्त तालुका अध्यक्ष आणि जिल्हा कार्यकारिणी यांची बैठक घेतली. ह्याच्यामध्ये त्यांना एक भविष्य काळामध्ये जी सदस्य नोंदणी अभियानाचा लक्ष त्या ठिकाणी देण्यात आलं. आता आज सायंकाळी नांदेड शहरचा मेळावा आहे, त्या ठिकाणी जाऊन पक्षाची ध्येयधोरण आम्ही सांगणार आहोत आणि हा अजित पर्व युवा जोडो अभियान महाराष्ट्रभर राबवणार आहोत.
दादा, दिल्ली विधानसभेचा निकाल लागला आहे. राष्ट्रवादीला राष्ट्रीय दर्जा नाही, दिल्लीत डिपॉझिट जप्त झाले.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं त्या ठिकाणी काही जागा लढल्या होत्या, त्या ठिकाणी नक्कीच आम्हाला जे अपेक्षित यश पाहिजे होतं ते भेटलेलं नाही, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं अनेक उन्हाळे पावसाळे पाहिलेत, याच्यामधून सुद्धा आम्ही काही गोष्टी शिकून भविष्यकाळामध्ये इतर राज्यामध्ये निवडणूक लढत असताना त्या ठिकाणी एक चांगली संघटन उभं करून त्या ठिकाणी पुढच्या निवडणुकीला आम्ही सामोरे जाऊ आणि जो काही आमचा राष्ट्रीय दर्जा आहे, मला विश्वास आहे की पुढील काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लवकरात लवकर हा राष्ट्रीय दर्जा नक्कीच मिळवेल.
मनसेचे प्रवक्ते योगेश चिल्ले यांनी अजितदादावर टीका केली. ते असं म्हणाले की अजितदादांना शेकापचा पाठिंबा असताना मुलांना निवडून आणता आलं नाही.
अजितदादांनी त्यावेळेस ज्या निवडणूक मतदारसंघामध्ये मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये पार्थदादांना उभं केलं होतं, त्या मतदारसंघामध्ये अचानकपणे ते निवडणुकीला समोर गेले होते आणि त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ना महानगरपालिकेमध्ये सत्ता नव्हती त्या लोकसभा मतदारसंघात, ना नगरपंचायतीमध्ये सत्ता नव्हती, ना त्या ठिकाणी जिल्हा परिषदचे सदस्य होते, परंतु त्या ठिकाणी पार्थदादांनी निवडणूक लढवली. थोड्या बहुत मतांनी पराभव जरी झाला असला पण ती लढवण्याची हिंमत दाखवली आणि मुंबईमध्ये राज ठाकरेचे चिरंजीव ज्या मतदारसंघातून निवडणूक लढवले तो राज ठाकरेंचा लहानपणापासूनचा बालेकिल्ला होता, त्याच्यामुळं पार्थदादांनी लढलेली निवडणुकी आणि ह्या निवडणुकीमध्ये बरोबरी करता येणार नाही. ही निवडणूक वेगळी होती. जे एकही आमदार निवडून न आणता देशाच्या पंतप्रधानाला मार्गदर्शन करू शकतात अशा व्यक्तीला स्वतःचा मुलगा निवडून आणला नाही, याबद्दल अजितदादांनी काल भाष्य केलं होतं.
धनंजय मुंडे यांना राजीनामा कधी घेणार आहेत? त्यांच्यावर अनेक आरोप होते, करुणा मुंडे यांनी देखील आरोप केलेले आहेत. पाठराखणही अजितदादा त्यांची करत आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पहिल्या दिवसापासूनची भूमिका ही स्वर्गीय संतोष देशमुख यांचे जे मारेकरी आहेत त्यांच्या त्यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी, त्यांचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावा अशी भूमिका ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची राहिलेली आहे. त्या प्रकरणामध्ये जे कोणी दोषी असतील ते आमच्या पक्षाशी निगडीत असतील तर त्यांच्यावरती नक्कीच निलंबन केलं जाईल. आता या प्रकरणाची चौकशी तीन फेजमध्ये चालू आहे. सुप्रीम कोर्टाच्या जजेसकडनं जजेसकडनं चौकशी चालू आहे, एस I T करते आहे आणि सी I D चौकशी करते आहे. या चौकशीमध्ये अंती जर मुंडे साहेब दोषी आढळले तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई होईल, परंतु ते अद्याप कुठल्याही या घटनेशी संबंध त्यांचा नाही, त्यामुळं त्यांचा राजीनामा घ्यावा हे कुठंतरी राजकीय हेतुपोटी विरोधकांचा चाललेला डाव आहे.
वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या आर्थिकचे पण खूप चर्चेसमोर आलेले आहेत.
त्या दोघांचे संबंध आहेत हे धनंजय मुंडे साहेबांनी पहिल्या दिवशीच स्वीकारलेलं आहे. एखाद्या व्यक्तीचे व्यक्तिगत संबंध असले म्हणजे त्याला गुन्ह्याला प्रवृत्त करणं किंवा त्या गुन्ह्यामध्ये सहभागी असणं त्याचा अर्थ होत नाही. ते दोघं चांगले मित्र होते का आणि होते आहेत, परंतु ना धनंजय मुंडे साहेब ना वाल्मिक कराड अजून त्याच्यामध्ये प्रत्यक्ष दोषी सापडलेले नाहीत. जर ते दोषी आढळले तर पक्षाकडनं त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल, परंतु जाणीवपूर्वक राजकीय हेतुपोटी त्यांच्यावरती आरोप केले जात आहेत. कारण आतापर्यंत ज्या यंत्रणेने चौकशी केल्यात यांचा दुरान्वयी कुठेही संबंध त्या ठिकाणी आढळलेला नाही आणि जे लोक त्यांच्यावरती आरोप करतायत, काही लोक जे स्वयंघोषित समाजसेविका म्हणून या महाराष्ट्रामध्ये वावरतात, त्या समाजसेविकाने त्यांचा हेतू होता संतोष देशमुखाच्या मारेकऱ्यांना शिक्षा व्हावी, संतोष देशमुखाला न्याय भेटावा, परंतु त्या कुठेतरी भरकटलेल्या आहेत, त्या वेगळ्या मुद्द्याकडे जात आहेत. कदाचित त्यांचा रिचार्ज हा वेगळ्या कारणासाठी झाला असेल म्हणून त्या अशा पद्धतीच्या वक्तव्य किंवा आरोप करत सुटलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आजही जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती कठोरातली कठोर शिक्षा व्हावी याच भूमिकेत आहे.
शेवटचा प्रश्न आहे, अंजली दमानिया आणि धसांना काय सांगाल?
अंजली दमानिया आणि धसांना हेच सांगेन की तुमची आमची भूमिका ही स्वर्गीय संतोष देशमुख जे कोणी मारेकरी आहेत त्यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा व्हावी यासाठी असावी, परंतु त्यांच्या ज्या भूमिका आहेत या राजकीय भूमिका आहेत, राजकीय हेतुपोटी भूमिका आहेत. तुम्ही एखाद्याच्या मृत्यूचं राजकारण करू नका एवढीच माझी विनंती आपल्या माध्यमातून त्या दोघांना असेल.